आमची लाडूबाई, हाय, नमस्कार, श्री साई समर्थ. आमची लाडूबाई घेंगारली, सर्दी झाली हा ना, झाली. आली शाळेतून दुखणं घेऊन. पणाला आलेला आहे पिहूच्या मैत्रिणीला, त्रिशाला ना?
नाही.
मग?
इला.
तिला आला ताप आला.
मैत्रिणीला.
वैष्णवीला. तिला खायचं आहे केळ. केळ तर नाही चलत, पण ती काय ऐकणार नाही. ते आम्ही तिला शिकरण करून द्यायचं आहे. काहीच खाल्लेलं नाही. अंड्याची भाजी बनवलेली होती, पण ती नको म्हणली, त्यामुळे मग तिला चालले. जर एवढं कॅरेटचं टापर टाकून ये बाहेर, नाही तर त्या डस्टबिनमध्ये टाक.
कुठं? कुठे तर?
तो तिथं कोपऱ्याला आहे. तिला मी देते केळाचं शिकरण करून, तेवढं तिच्या पोटात जाईल. चपाती नाही यायची. तिला मी शिकरण बनवलं, त्यात तूप जास्त पडलं, पण तूप खायला लय आवडतं, त्यामुळे म्हणलं आता चला खाऊन घे. हा, चपाती बरोबर खा. जा टी व्ही बघायला. अभ्यास करून दमली, तेवढंच पोटात जाईन झोपायला. रात्रीचं उपाशी झोपू नये, त्यामुळे तिला बनवून दिलं. तर बाय बाय, चला मग.
घेतली.
घेतली का बाप तू?
हम्म.
हम्म. सिध्दीने करून खाल्ली तिच्या हातनी मॅगी, कटोरं घेऊन तुला ना कापायला. किती एक पुडी घेतली का अख्खी मॅगीची? हा, आज शाळेत गेली नाही, सर्दी झाली म्हणून. ताप आला ना, हाताने करून खाल्लं. मी आले ते कडवाळ कापायला.